नमस्कार सर्वांना, मी अन्नपूर्णाच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आता नवरात्र सुरू झाले आहेत आणि तेच तेच साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर हा रताळ्याचा अगदी झटपट होणारा असा शिरा तुम्ही नक्की करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. हा शिरा पौष्टिक तर आहेच,
परंतु पोटभरीचाही आहे. आता सर्वात प्रथम मी इथे 3 शिट्ट्या देऊन कुकरमध्ये हे रताळे शिजवून घेतले आहे आणि त्याच्यावरची साल काढून घेतली आहे. आता आपल्याला किसणीच्या मदतीने हे रताळे किसून घ्यायचे आहेत. रताळे छान शिजले आहेत. आपण अगदी हाताने कुचकरले तरीही ते छान मॅश होतील, परंतु काही रताळ्यामध्ये शिरा असतात.
ह्या शिरा जर आपण काढल्या नाहीत तर त्या खाताना मध्ये येतात.
हे किसणीच्या मदतीने असं किसून घेतलं म्हणजे त्या शिरा वरच्यावर अशा आपल्याला काढता येतात. आता तुम्ही इथे बघू शकता, हे सगळे मी रताळे हे अशा प्रकारे किसून घेत आहे. तुम्हाला इथे मी एक दाखवते, ह्या रताळ्यामध्ये शिरा आहेत, तर या शिरा कशा वरच्या बाजूने आता वेगळ्या होतील. रताळे आणताना आपल्याला जाड बघून आणायचे. जर जास्त बारीक आपण रताळे आणले तर त्याच्यामध्ये खूप शिरा निघतात. जाड रताळ्यामध्ये कमी शिरा असतात. आता तुम्ही इथे बघू शकता, हे बघा, हे अशा प्रकारे तुम्हाला इथे वर अशा शिरा अडकलेल्या दिसतील. आता इथे काही रताळ्यांचा मी किस करून घेतलेला आहे आणि काही रताळे मी खीरसाठी ठेवले आहेत. तर त्या रताळ्यांची खीरही खूप सुंदर लागते. तर ती खीर कशी बनवायची त्याचा व्हिडिओही मी पुढे करणार आहे. तर आज इथे आपण शिरा कसा करायचा ते बघणार आहोत. तर इथे कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर आपल्याला रताळ्याचा किसही घालून घ्यायचा आहे. तुपावर हा रताळ्याचा किस छान परतून घ्यायचा आहे. अगदी झटपट होणारा असा हा शिरा आहे, शिवाय पौष्टिकही आहे. दुपारी जर आपण केला तर संध्याकाळपर्यंत भूक लागणार नाही. अगदी पोटभरीचा असा हा आपला navratri चा फराळ होणार आहे. तुम्ही रेसिपी नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि ह्या चॅनलवर नवीन असेल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबही करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून मी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता 2 ते 3 मिनिटे छान परतल्यानंतर इथे मी साईसकट थोडंसं अगदी दूध घालत आहे. साय घातली म्हणजे हा शिरा अगदी मऊसूत होतो.
ही सायसुद्धा आपल्याला व्यवस्थित मोडून घ्यायची आहे. स्पॅच्युलाच्या मदतीने मॅश करत करत हा शिरा आपल्याला छानसा मऊसूत करून घ्यायचा आहे. रताळ्याचं श्रीखंड कसं करायचं ह्याची रेसिपीसुद्धा माझ्या चॅनलवर मी अपलोड केलेली आहे, तर त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर ती रेसिपीही तुम्ही आवर्जून बघा आणि करूनही बघा. आता इथे मी अगदी लहान वाटी साखर घेतलेली आहे, म्हणजे अगदी 4 ते 5 चमचे साखर ह्या वाटीमध्ये मावेल एवढीच साखर आहे, कारण रताळ्याला हे गोडसर चव असते, त्याच्यामुळे साखर अगदी कमी घालायची आहे. तरी साखर घातल्यानंतर पुन्हा एक वेळा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या शिऱ्याला पुन्हा एकदा पाणी सुटतं साखर घातल्यानंतर, त्यामुळे थोडासा आपल्याला हे मिश्रण कोरडं होईपर्यंत असं परतत राहायचं आहे. दुधामध्ये केशर भिजवून ठेवली आणि ते दूध घातलं म्हणजे ह्या शिऱ्याला खूप छान कलर येतो, परंतु मी आता इथे वरूनच केशर घालणार आहे आणि त्याच्यावरून थोडंसं अगदी चमचाभर दूध घालते, कारण गरम दुधामध्ये केशर बुडवून ठेवलं म्हणजे ते केशरच्या दुधाने छान असा कलर येतो. परंतु माझं केशर भिजवायचं राहिलं होतं, त्यामुळे मी हे इथे अशा प्रकारे वरून घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यावर आता वेलची पूडही घालून घेते. आता आपलं मिश्रण बऱ्यापैकी कोरडं होत आलेलं आहे. वेलची पूडही घालून घेते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सर्वात शेवटी तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्सही घालू शकता. मी इथे थोडे बदामाचे कापही घालून घेणार आहे. आता इथे आपला शिरा छानसा तयार झालेला आहे. एका डिशमध्ये मी आता सर्व करायला घेते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका आणि लाईकचं बटन प्रेस करायलाही विसरू नका. गरमागरम आपला रताळ्याचा शिरा तयार आहे. मऊसूत असा शिरा आपला इथे दिसत आहे. चला तर मग सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.